दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व गुरु शिष्य जयंती निमित्ताने आदर फाउंडेशन प्रणित श्री संत सावता प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून सातपूर परिसरातील कामगार नगर येथे भव्य रक्तदान शिबिर, सायकलिंग अशा विविध लोक उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी विविध राजकीय मान्यवरांनी देखील त्या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दर्शवली होती. तसेच लोकोपयोगी कार्यक्रमात असंख्य नागरिकांनी सहभाग नोंदविला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, जिल्हा नेते प्रकाश लोंढे, आमदार सीमा हिरे, दीक्षा लोंढे, रंजन ठाकरे, संतोष गायकवाड, पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, नैना गांगुर्डे, अरुण काळे, सुरेश गायकवाड या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाचे आयोजन गुरु शिष्य जयंती अध्यक्ष शुभम काळे, उपाध्यक्ष कुणाल कोल्हे, कार्याध्यक्ष विशाल जाधव, खजिनदार पंकज कोल्हे, सचिव रवी माळी, ललित गांगुर्डे, प्रसिद्धी प्रमुख अविनाश गलाडे, अभिषेक कोल्हे, आदित्य काळे, सल्लागार समिती गौरव काळे, गिरीश गलाडे, काव्य गायकवाड, योगेश खरनार यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सहकार्य आनंदोली व कामगार नगर गावकरी यांचे लाभले. तसेच या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समिती नाशिक, कामगार नगर युवक मित्र मंडळ, गोदावरी मित्र मंडळ, संघर्ष मित्र मंडळ, भगवती मित्र मंडळ, शिवनगर शिवनेरी मित्र मंडळ, पीएल ग्रुप नाशिक जिल्हा, राजशाही युवा प्रतिष्ठान, राम लखन मित्र मंडळ, आनंदवली युवक मित्र मंडळ, हरिपाठ मित्र मंडळ, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन यांनी केले होते. दरम्यान प्रसंगी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी बोलताना अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले चौकामध्ये आज महात्मा फुले जयंती साजरी होते आहे. श्री संत सावता प्रतिष्ठान नाशिकच्या वतीनं आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी आमदार सीमाताई हिरे, रंजन ठाकरे, प्रकाशजी लोंढे, नयना गांगुर्डे, हिरामन पेंडकोळी, संतोष गायकवाड, अरुण काळे, नरेश काळे.
सर्वांचा सन्मान करणारं आदर फ्रेंड सर्कल सर्व फक्त गुरु शिष्याची जयंती महोत्सव हे साजरे करीत नाहीत साहेब. शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर नाताळपर्यंत जे जे सण आणि उत्सव येतात ते सर्व संपन्नतेने विशेष विनापावती पुस्तक कार्य करणारे हे सर्व कार्यकर्ते एकदा या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करतो. निस्वार्थीपणाने काम करणारे लोक आहेत. मी प्रथमतः तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आज हा दूरदर्शन शेतकऱ्याचा योग आहे.
कालच गुढीपाडवा नवीन वर्षाचा प्रारंभ झालाय. आज लगेच मुस्लिम बांधवाचा पवित्र रमजान ईद आहे आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला सार्थ अभिमान आहे की क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या गुरु शिष्याच्या जयंतीचा कार्यक्रम. याच्या व्यतिरिक्त आमच्या आयुष्यामध्ये काय प्राप्त व्हावं, हे राजकीय श्रेय जरी नसलं तर मग त्या काळामध्ये क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय आपल्याला तुम्हाला सुद्धा लढायचंय. आता ही लढाई ही जातीयंताची लढाई आहे. ठराविक काळासाठी काही ठराविक लोकच निर्माण करतात, त्याला तुम्हाला मला कारण असताना बळी पडावं लागतं. मूठभर लोक आहेत. एका बाजूला हे महान योद्धे की ज्या मी सांगितलं बघा, क्षत्रिय कुलावसंत सिंहासनाधीश्वर महाराज छत्रपती छत्रपतीचं नाव उभ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही गर्वाने घेतोय, परंतु त्या छत्रपती शिवरायांची समाधी शोधून जयंती महोत्सव सुरू करणारे, अनेक भाषामध्ये पोवाडे रचणारे कोण होते तर क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले होते. यांचा आम्हाला विसर पडतोय, तो विसर पडता कामा नये. आम्ही नुसतं आसूड सांगत असतो, परंतु त्यापेक्षा अठराशे पंच्याऐंशी साली चोवीस वर्षाच्या वयामध्ये तृतीय रत्न नावाचं जे अतिशय प्रभावी नाटक लिहिलं आणि ते जागतिक दर्जाचं गाजलं. ह्या प्रेरणा महात्माजींना कुठून मिळाला की जेव्हा छत्रपती जन्माला आले पाहिजे, महात्मा ज्योतिबा जन्माला आले पाहिजे, बाबासाहेब जन्माला आले पाहिजे, अण्णाभाऊ साठे जन्माला आले पाहिजे, पण शेजारच्या घरात त्रास आम्हाला नको, आम्ही सहानुभूती मिळवणारे लोक आहेत. तर यातला त्यांना स्त्री शिक्षणाच्या चळवळ, अनेक चळवळीचे लोक ठराविक लोक नेमकं तेच तेच सांगत असतात. त्याहीपेक्षा वेगळं आहे की बालहत्याचा प्रकरण सुरू होता. बालहत्या थांबवण्यासाठी अठराशे त्रेसष्ट साली पहिलं ते न्याय मंदिर त्यांनी निर्माण केलं आणि सती ज्या प्रथा त्या बंद करण्याबरोबर ज्या विधवा पुनर्विवाह असे मोजके कामं करणारे महात्मा ज्योतिबा फुले हे जनतेसमोर लोक आणत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी त्रिवार अभिवादन करते आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाज समाधी शोधून त्यांची पहिली जयंती ही महात्मा फुले यांनी साजरी केली असून या जयंतीच्या मी शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे त्यांनी जाती व्यवस्था निर्मूलन, अस्पृश्यता निर्मूलन अशा प्रकारची मोठी कामे करून त्याचप्रमाणे त्यांनी जे स्त्रियांना शिक्षण असतं शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी मोठे परिश्रम घेतले. त्यासाठी त्यांनी सावित्रीबाई फुले यांना सुद्धा शिक्षण देऊन स्त्रियांपर्यंत, मुलींपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं सर्वात मोठं काम हे त्यांनी केलेलं आहे. अशा या महात्मा ज्योतिबा फुले यांना मी त्रिवार अभिवादन करते.
मला या ठिकाणी बोलवलं, जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते. धन्यवाद.
साजरे होत असलेल्या महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचबरोबर ज्यांनी आताच विचार व्यक्त केलेले आहेत ते प्रकाशजी लोंढे साहेब, इथे उपस्थित असलेले या फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्य, विविध पक्षाचे अनेक सामाजिक कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, या परिसरातील नागरिक उपस्थित आहेत, सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी आपल्याला घटना दिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी शिक्षणाची खऱ्या अर्थाने दारं खुली करून दिली ते महात्मा ज्योतिबा फुले या थोर महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करते. खरं तर आता अनेक वक्त्यांनी आपलं मत इथे मांडलेलं आहे. जास्त वेळ आज साहेबांना अनेक कार्यक्रम असतील, जास्त विचार मी इथे मांडणार नाही, परंतु या फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी विविध महापुरुषांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, त्या साजरी केली जाते आणि त्याचबरोबर आरोग्य शिबिर असतील किंवा विविध सामाजिक उपक्रम देखील हे फाउंडेशन करत असतं. त्यामुळे या सर्व सदस्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते, त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते. खरं तर ज्या
राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय हिंदुहृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे या सर्व महामानवांना प्रथमतः त्रिवार मानाचा मुजरा करतो. व आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण एकत्रित झालो. ते राष्ट्रपिता क्रांती सूर्य क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या मी सर्व समाज बांधवांना, सर्व नागरिकांना प्रथमतः खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर थोडक्यात सांगायचं तर ठरलं, जर छत्रपती शिवराय जर नसते तर महात्मा ज्योतिबा फुले घडले नसते, जर ज्योतिबा घडले नसते तर कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील घडले नसते. याच्या पाठीमागे प्रत्येकाची एक तळमळ आहे. छत्रपती शिवरायांनी एक संकल्प केला की हे राज्य रयतेचं राज्य व्हावं, हिंदू धर्माचं राज्य व्हावं आणि ह्या रयतेच्या राज्यामध्ये या समाजामध्ये प्रत्येकाला जगण्याचा, स्वाभिमानाने जगण्याचा मान सन्मान मिळाला पाहिजे, हे छत्रपती शिवरायांचं ब्रीद वाक्य होतं. त्याचंच अनुकरण करून त्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवरायांना गुरु मानून त्याच पावलावर पाऊल ठेवून छत्रपतींचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण या समाजासाठी काय केलं गेलं पाहिजे. या समाजामध्ये जो नागरिक मागास मागास पडलेला आहे, जो या समाजापासून वंचित राहिलेला आहे, या समाजामध्ये त्याचा मध्ये त्याचा प्रवाहामध्ये कसा आणता येईल यासाठी प्रथमतः महात्मा ज्योतिबा फुले यांनी महिलांची शाळा काढली. त्या काळामध्ये.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या महामूर्तीस मी विनम्र अभिवादन करते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती महाराज यांनी आपल्याला स्वराज्य दिलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्याला शिक्षणाचा वसा दिला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संघटना दिली, संविधान दिलं. मला इथे जयंती प्रसंगी सांगण्याचा हेतू हाच आहे का या तीनही महापुरुषांनी स्त्रियांना जे मानाचं स्थान मिळवून दिलेलं आहे त्यांच्या त्यांच्यासाठी आम्ही खूपच कृतज्ञ आहोत की त्यांच्या आशीर्वादामुळे आज कुठेतरी तुम्हाला मी संबोधित करू इच्छिते किंवा करते आहे. शिवछत्रपतींनी महिलांना मानाचं स्थान दिलं. महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रचली. त्यांनी आपल्या पत्नीला शिकवलं, पहिली महिला शिक्षिका बनवली आणि आम्हा सर्व महिलांना, मुलींना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून दिला. त्यामुळे आज शिक्षण घेऊन त्यांच्या पुण्याईने आम्ही महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करत आहोत. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी.
आदर फाउंडेशन प्रणित श्री संत सावता प्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात आलेल्या अ, महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त गुरु शिष्य जयंतीचं आज आयोजन करण्यात आलं कामगार नगर येथे. तर आदर फाउंडेशन प्रणित श्री संत सावता प्रतिष्ठान कामगार नगर मित्रमंडळ यांच्या वतीने तो विविध उक उपक्रम राबवण्यात आले. ते रक्तदान शिबिर, अ, सायकलिंग असे विविध उपक्रम राबवण्यात आले. आता गेल्या पंधरा वर्षापासून आपण हे कार्यक्रम नियमित प्रमे अ, प- प्रमाणे घेतोय, नियमित घेतोय आपण. तर या वर्षी आपल्याला प्रमुख पा- पाहुणे लागले माननीय च- छगनरावजी भुजबळ साहेब, प्रकाशजी लोंढे साहेब, सीमाताई हिरे, न- कोण होतं? नयनाताई गांगुर्डे, संतोष भाऊ गायकवाड असे विविध मान्यवरांनी उपस्थिती दिली. त्याबद्दल अ, मी आदर फाउंडेशन अ, तर्फे त्यांचं अ, आभार व्यक्त करतो व अशाच कार्यक्रमांना नेहमी अ, आम्हाला प्रोत्साहन प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो व अ, सर्वांना माझ्या माझ्यातर्फे कामगार नगर मित्रमंडळातर्फे आदर फाउंडेशन प्रणित श्री संत सावता प्रतिष्ठानतर्फे सर्वांना महात्मा फुले जयंतीच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्त्री शिक्षणाचे जनक असे महात्मा ज्योतिराव फुले यांनी हा मुलींचा शिक्षणाचा पाया रोवला आणि शिक्षण शिक्षणाचं बीज त्यांनी या ठिकाणी पेरलं आणि अशा या महान क्रांतीसूर्यांची जयंती आज आहे. या जयंती प्रसंगी मी महात्मा फुले यांना आदरांजली आणि भावपूर्ण असं या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
अठ्ठ्याण्णवी जयंती आपण या ठिकाणी अतिशय आनंदानं, सन्मानानं या ठिकाणी साजरी करीत आहोत. या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले अनेक मान्यवर, नाशिक पश्चिमचे आमदार आदरणीय सीमाताई हिरे, नगरसेविका दीक्षाताई लोंढे, नयनाताई गांगुर्डे, नगरसेवक संतोषजी गायकवाड, त्याचप्रमाणे आठवले ग्रुप चे अध्यक्ष आदरणीय लोंढे साहेब आणि उपस्थित सर्व अनेक मान्यवर संस्थांचे या ठिकाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष उपस्थित झालेले आहेत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिघाही महामानवांच्या प्रतिमेस या ठिकाणी मी आधी अभिवादन करतो. आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एक आपण काहीतरी समाजाला देणं लागतं, कारण सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी या कालावधीमध्ये माननीय छत्रपती शिवाजी महाराजांनी या अखंड भारतामध्ये स्वराज्याचं तोरण रोवलं आणि मराठ्यांचं साम्राज्य अटकेपार झेंडा दिल्लीपर्यंत लावला आणि सर्व अठरा पगड जातींना एकत्र घेऊन त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. हे महापाप समजलं जायचं आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी वंचित असतील, बहुजन असतील, या सगळ्यांना त्या ठिकाणी एका प्रगाढ धर्मांधतेने या ठिकाणी ग्रासलं जायचं आणि शिक्षणापासून वंचित राहिलं जायचं. आणि त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंच्या ध्यानात आलं की मगाशी सीमाताईंनी सांगितलं की विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, तर ते विद्या ही सर्वस्व आहे हे महात्मा फुलेंना समजलं.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.